आज आपण मक्यापासून बनवणार आहोत भजी. चवीला एकदम अप्रतिम लागते. मार्केटमध्ये आता भरपूर प्रमाणात मक्याचे कणीस आलेले आहेत. या पावसामध्ये गरम गरम मका भाजलेला खाण्यासाठी खूप भारी लागतो. त्याचबरोबर आपण त्यापासून बनवणार आहोत भजी, जी चवीला अप्रतिम लागते, चहाबरोबर अप्रतिम लागते. तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. याआधीही माझ्या चॅनलवरती भजीचे वेगवेगळे प्रकार आहेत, तर त्यापैकी आज आपण बनवणार आहोत मक्याची भजी. साहित्यही खूप कमी लागतं, तर एकदा नक्की बनवून बघा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. तर बघा, इथे मी घेतलेले आहेत दोन मक्याचे दाणे काढून घेतलेले आहेत. कणसाचे दाणे काढून घ्यायचे आहेत, हे कच्चेच वापरायचे आहेत, आपल्याला उकडून वगैरे घ्यायचे नाहीत. तर स्वच्छ मी धुवून घेतलेले आहेत, एक दोन वेळा स्वच्छ धुवून घ्या. आणि दाणा दाणा बघा असं मस्त रसरशीत असा हा दाणा आहे. तर स्वच्छ धुवून घेतल्यानंतर याला आपल्याला मिक्सरमधून थोडंसं बारीक करून घ्यायचं आहे. तर आधी मिक्सर जारमध्ये आपण घालूया दोन हिरव्या मिरच्या. आता इथे मी मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता, कमी जास्त करू शकता. मी दोन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. सोबतच एक इंच आलं घेतलेलं आहे, ज्याचे आपण तुकडे करून घालणार आहोत, म्हणजे मिक्सरमध्ये वाटायला सोपं पडतं. सोबतच आपण एक चमचा जिरं घालायचं आहे आणि थोडंसं असं दरदरीत असं आपण वाटून घेऊया. तर बघा, हे आधी वाटून घेतल्यामुळे काय होतं, मस्त असं दरदरीत वाटलं जातं, कारण आपल्याला मक्याला फक्त असं हलकं असं फोडून घ्यायचं आहे, त्याची पेस्ट वगैरे करायची नाही. आतमध्ये थोडे दाणे राहिले पाहिजेत इतपत असं आपल्याला मिक्सरला पल्स मोडवरती फक्त बंद चालू करून काही सेकंदच आपण फक्त हे फिरून घेणार आहोत. एक दोन सेकंद तुम्ही फिरवलात तरी मस्त मका जो आहे बारीक होतो. तर बघा, मस्त असा मक्याला मी थोडं मिक्सरमध्ये फिरून घेतलेलं आहे. तुम्हाला यामध्ये बघा दाणे दिसत असेल, असे दाणे मध्ये मध्ये राहिले पाहिजे तितपतच आपल्याला हे मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये दाणे दिसत आहेत ना, असं वाटून घ्यायचं. तर हे एका मोठ्या बाउलमध्ये वगैरे आपण काढून घेणार आहोत. तर कॉर्न काढून घेतल्यानंतर यामध्ये घालणार आहोत एक कांदा. तर कांदा एकदम मी बारीक चिरून घेतलेला आहे. सोबतच ना थोडीशी अगदी ह हळद घालायची आहे, पाव चमचा एवढं, आणि अर्धा चमचा इथे मी लाल मिरची पावडर वापरते. यामध्ये आपण हिरव्या मिरच्याही घातल्या होत्या, पण स्वे मका जो आहे गोडच असतो, त्यामुळे थोडं मिरचीचं प्रमाण वाढवू शकता तुम्ही. कोथिंबीर घातलेली. त्यानंतर दोन चमचे इथे मी कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे. कॉर्नफ्लोअरऐवजी तुमच्या तुम्ही जर तांदळाचं पीठ घेतलं तरी चालेल. सोबतच दोन चमचे बेसन घेतलेलं आहे. यामुळे छान असं बाइंडिंगही येतं आपल्या भजीला आणि कुरकुरीतपणाही येतो. सोबतच आपण आता यामध्ये घालूया मीठ. यामध्ये आपल्याला बेकिंग सोडा वगैरे काही घालायची नाही, जो खाण्याचा सोडा वापरतो आपण, अशाच आपल्या भज्या मस्त कुरकुरीत होतात. तर फक्त हलक्या हाताने आपल्याला याला मिक्स करत जायचं आहे, कारण मक्याला ना मक्यामध्ये खूप प्रमाणात पाणी असतं, त्यामुळे ओलसरपणा जास्त असतो.
तर आधी आपण दोन दोन चमचे घालून फक्त मिक्स करून बघू. जर गरज वाटली आपल्याला तर आपण यामध्ये अजून थोडं एक एक चमचा पीठ ॲड करू शकतो. तर बघा मिश्रण थोडंसं ओलसर वाटतंय म्हणून मी एक चमचा कॉर्नफ्लोअर आधी घालून बघते आणि जर गरज वाटली अजून तर एक चमचा पे बेसन आपण घालू. तर मिक्स करत करत बघा असं थोडंसं अजून ओलसरपणा वाटतोय म्हणून मी अजून एक चमचा जे आहे बेसन घालते. टोटल आपण तीन चमचे कॉर्नफ्लोअर आणि तीन चमचे बेसन वापरलेलं आहे. तर बघा आता हे मिश्रण आता थोडं व्यवस्थित घट्टसर होत आलेलं आहे आणि ही भजी आपण पीठ मिक्स केल्यानंतर लगेचच बनवायला घ्यायची आहे. पीठ भिजवून ठेवायचं नाही, कारण मक्याला मग पाणी सुटत जाणार, कांद्यालाही पाणी सुटणार आणि मग मिश्रण पातळ होईल आणि मग भजी बरोबर होणार नाही, नरम पडेल. आता ही बघा मस्त अशी भजी आपली तळायला तयार आहे. तर तेल तापत ठेवलेलं आहे, तेल छान तापून घ्यायचं आहे. तेल तापलं की अगदी जास्त मोठे मोठे नाही, मध्यम अशा आपण भज्या तेलामध्ये सोडून घेणार आहोत. आणि गॅस इथे आपल्याला मध्यमवरती ठेवायचा आहे, कारण कॉर्न आहे शिजायला थोडा टाईम लागेल, त्यामुळे मध्यम गॅसवरती मस्त असा कुरकुरीत होईपर्यंत आपण ही भजी तळून घेणार आहोत. गॅस एकदम फास्ट ठेवायचा नाही आहे, मध्यम टू लोवरती ठेवला तरी चालेल, कारण कच्चा आपण इथे मका वापरलेला आहे त्यामुळे थोडासा टाईम लागणार ही भजी फ्राय होण्यासाठी. तर एका बाजूने व्यवस्थित फ्राय झाली ना की मग आपण पलटून याला दुसऱ्या साईडने फ्राय करून घेऊया. तोपर्यंत याला अजिबात सारखं अलट पलट करायची नाही, थोडा छान असं फ्राय होऊ दे. मग एका साईडने फ्राय झालं आहे, भजी मस्त कडक झाले आहेत. त्यानंतरच पलटून आपण दुसऱ्या साईडने फ्राय करून घ्यायचं आहे. मग किती सुंदर दिसत आणि खाण्यासाठी एकदम अप्रतिम लागतात. याआधीही माझ्या चॅनलवरती बऱ्याच भजींच्या रेसिपी आहेत, त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर जर रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा भजी मस्त अशी थोडीशी अजून कुरकुरीत होईपर्यंत आपण फ्राय करून घेणार आहोत. थोडा कलर चेंज होऊ दे अजून. तर बघा भजीचा आपल्या मस्त असा कलर चेंज झालेला आहे, थोडासा लालसर आलेला आहे, म्हणजे आपली भजी छान अशी तळून तयार आहे. तर काढून घेऊया आपण. याच पद्धतीने बाकीचे जे भजीचं पीठ उरलं आहे ते आपण त्याची भजी बनवून घेऊया. तर गरम गरम आपली अशी भजी तयार झालेली आहे. कुठल्याही सॉसबरोबर, चटणीबरोबर किंवा चहाबरोबर तुम्ही अशीच खाऊ शकता, अप्रतिम लागते. तर नक्की बनवा आणि मस्त असं पावसामध्ये एन्जॉय करा आपल्या फॅमिलीसोबत. आणि रेसिपी आवडली तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्येही जरूर शेअर करा, म्हणजे त्यांनाही या रेसिपीचा आनंद घेता येईल.